तारीख आहे 10 एप्रिल 2024. आजपासूनचा आपण हवामान अंदाज पाहणार. आज 10 तारीख, उद्या 11, परवा 12, ह्या 3 दिवसाचा आपण हवामान अंदाज बघू. तर आज सगळ्यात महत्त्वाचं, आज आणि उद्या विदर्भात गारपीट होण्याचे चान्सेस आहे. माझ्या मते विदर्भात गारपीट हे फक्त उत्तर भागात होऊ शकते. बाकी कसं असतं की गारपिटीचं प्रिडिक्शन परफेक्ट करता येत नाही, परंतु त्याचा एक अंदाज बांधता येतो. फक्त परफेक्ट प्रिडिक्शन हे पावसाचं होऊ शकते. जिथे कुठे पाऊस पडते तो एरिया आपण वारंवार सांगत असतो. तर आजची 10 तारीख आहे, स्क्रीनवर तुम्ही बघा. 10 तारखेला आपल्याला विदर्भात भरपूर मोठ्या प्रमाणात ऍक्टिव्हिटी दिसत आहे. अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया इथे पाऊस होणार. तसेच वाशिम आणि यवतमाळ जिल्ह्याच्या उत्तर भागात सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर विदर्भात अकोला, बुलढाणा या भागातही पाऊस आहे. तसेच मराठवाड्यात जर आपण बघायला गेलो तर मराठवाड्यात हिंगोली, परभणी, त्यानंतर बीडचा बराचसा भाग पाऊस पडण्याची शक्यता. त्यानंतर धाराशिव, लातूर या भागातही पाऊस आहे. सोलापूरमध्ये काही भागात पाऊस होण्याची शक्यता आहे. जबरदस्त ढगाळ वातावरण आपल्याला सध्याच्या परिस्थितीत अनुभवायला मिळेल. म्हणजे मान्सूनमध्ये जी परिस्थिती संध्याकाळच्या वेळेस बनत असते, म्हणजे विदर्भ आणि मराठवाडा ह्या भागासाठी मान्सूनमध्ये जी काळे ढग निर्माण होतात आणि जे वातावरण निर्माण होते तशा प्रकारचं वातावरणाची निर्मिती होईल. उत्तर महाराष्ट्राबद्दल आज व्हिडिओ देणार होतो, ते पण याच व्हिडिओमध्ये आपण कव्हर करू. व्हिडिओ थोडा लांब होणार, पण डिटेल माहिती आपण यात बघणार आहे. त्यानंतर विदर्भात 2 जिल्ह्याचा उल्लेख केला नाही आपण, ते म्हणजे गडचिरोली आणि चंद्रपूर याही भागात पाऊस आहेच. त्यानंतर 11 तारखेला विदर्भात चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर, वर्धा, यवतमाळ, मराठवाड्यामध्ये हिंगोली, परभणी, त्यानंतर नांदेड, लातूर 11 तारखेला पाऊस आहे. विदर्भात वाशिमचं नाव घेतलं नाही, पण वाशिम, अकोला इथे सुद्धा पावसाची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही, पाऊस आहे वाशिममध्ये तर आहेच. ठीक आहे. त्यानंतर <clears throat> संध्याकाळच्या वेळी 11 तारखेला आपल्याला आता उत्तर महाराष्ट्र बघा, संभाजीनगरमध्ये म्हणजे मराठवाड्यात संभाजीनगरमध्ये, जालन्यामध्ये सुद्धा पाऊस आहे. आता उत्तर महाराष्ट्रात आपल्याला जळगावमध्ये, त्यानंतर धुळेचा पूर्व भाग, नाशिकचा पूर्व भाग, अहमदनगरचा काही भाग, ठीक आहे, हे बघा अहमदनगरच्या बऱ्याचशा भागात आपल्याला पाऊस दिसेल ह्यावेळेस. त्यानंतर आपल्याला अकोला, बुलढाणा, विदर्भात अकोला, बुलढाणा जास्त पाऊस आपल्याला 11 तारखेला पाहायला मिळेल. तसेच यवतमाळच्या बऱ्याच भागात जास्त पाऊस राहील. संभाजीनगर, जालना, नावाबद्दल असं आहे की औरंगाबादला संभाजीनगर म्हणतात, त्यानंतर उस्मानाबादला धाराशिव म्हणतात, पण हे वळणी पडायला थोडा वेळ लागेल म्हणून कधी कधी नावाचा उल्लेख हा औरंगाबाद किंवा उस्मानाबाद असा होतो. ठीक आहे. त्यानंतर बघा नांदेड आपल्याला पाऊस दिसत आहे, लातूरला पण पाऊस आहे, धाराशिवला पण पाऊस आहे. ठीक आहे. हिंगोली, परभणी तर पाऊस आहेच 11 तारखेला.
त्यानंतर 12 तारीख आपण बघू आणि 11 तारखेला विदर्भात गारपिटीची शक्यता आहे. त्यानंतर 12 तारखेला बघा, 12 तारखेला म्हणजे 11 तारखेच्या रात्रीच आपल्याला बीड, परभणी, हिंगोली, लातूर, नांदेड काही भागात आपल्याला जबरदस्त पाऊस पाहायला मिळेल. तसेच विदर्भात यवतमाळ, वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, चंद्रपूर याही भागात काही ठिकाणी जबरदस्त पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकते. त्यानंतर 12 तारखेच्या दिवसा कसं वातावरण राहील तर 12 तारखेला परत संध्याकाळपासून वातावरणाची निर्मिती होणार आणि आपल्याला उत्तर महाराष्ट्रात आता नंदुरबार, धुळे, नाशिकचा बराचसा भाग म्हणजे नाशिकमध्ये कळवण, चांदवड, निफाड, येवलेपासून उत्तर पूर्व भागात म्हणजे मनमाड, नांदगाव, मालेगाव, ताहराबाद, सटाणा या संपूर्ण भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळू शकते. ठीक आहे. त्यानंतर आपल्याला विदर्भातही लगतचे जे जिल्हे आहे बुलढाणा, अकोला या भागात त्याच वेळेस जेव्हा उत्तर महाराष्ट्रात पाऊस राहील त्यावेळेस या भागात सुद्धा पाऊस राहणार आहे. संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यात सुद्धा पाऊस आहे. ठीक आहे. तर हे होता 12 तारखेपर्यंतचा हवामान अंदाज. 12 तारखेला सुद्धा परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर, बीड या भागात पाऊस आहे. ठीक आहे. काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट करा, मी प्रश्नाचे उत्तर व्हिडिओच्या स्वरूपात आता देणार, कारण सारखे सारखे प्रश्न भरपूर ठिकाणचे आहे. तर आपण दररोज व्हिडिओ देण्याचा प्रयत्न करू जोपर्यंत हे वातावरण संपत नाही. त्यानंतर आजच एक व्हिडिओ मी मान्सून रिलेटेड देणार आहोत, तो व्हिडिओ फार महत्त्वाचा राहणार आहे. धन्यवाद.